आपण माजलगाव तालुक्यातील पात्रुड या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी शेतकऱ्याचा मोठ्या थाटामाटामध्ये सण या ठिकाणी साजरा केला जात आहे. खरं तर या दिवशी बैलांना कामापासून मोकळं ठेवून या ठिकाणी बैलांचं त्यांना आंघोळ म्हणजे धुवून त्यांना त्यांच्या बैलांच्या शिंगांना रंग रंगोटी करून या ठिकाणी त्यांना गोडधोड खाऊ घातल्या जातं. आणि खरं तर आज म्हणजे 12 महिने काम करून या ठिकाणी बैलांचं जे श्रम असतं त्या श्रमातून आज उतराय व्हायचा दिवस जेणेकरून शेतकरी मानला जातो आणि शेतकऱ्याच्या अति जवळचा असा मानला जाणारा बैल आणि त्या बैलाचा आज सण या ठिकाणी साजरा होत आहे. आणि या संदर्भामध्ये आपण आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल सर, आपण काय नाव आपलं?
मी भागवत नामदेव भुजबळ. खरं तर मी या गावचा ग्रामविकास अधिकारी या नात्याने आणि एक गावातील शेतकरी या नात्यानं या पोळा उत्सवाचा सण पात्रुडमध्ये मोठ्या आनंदामध्ये सर्व समाजाचे लोक या ठिकाणी जे बैलावर प्रेम करतायत. कृषीप्रधान भारत देश आहे आणि या कृषीप्रधान देशात ग्रामविकासाची प्रतिष्ठा शेतकरी हा प्रसंगी या ठिकाणी या उत्सवामध्ये सर्व गावकरी मंडळी मोठ्या आनंदाने सर्व जाती धर्माचे लोक जसं आपण गणपती उत्सव साजरा करतो त्या पद्धतीचा पोळा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे.
धन्यवाद. आपण सविस्तर.